25 डिसेंबर म्हणजे ख्रिसमसचा सुट्टीचा दिवस. सुट्टी म्हटल्यावर लहान मुलांचा आनंद गगनात मावत नसतो आणि याच दिवशी सुनील माकवणे, राहणार राजगुरुनगर, जिल्हा पुणे यांच्या दोन मुली सकाळपासून घरासमोर खेळत असतानाच अचानक गायब झाल्या. जेव्हा त्यांची आई दुपारी जेवणानंतर घरी आली तेव्हा त्यांच्या मुली कार्तिकी आणि दुर्वा कुठेच दिसत नव्हत्या. म्हणून त्यांनी पोलिसांत जाऊन तक्रार दिली. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या घरी येऊन तपासणीला सुरुवात केली तेव्हा शेजारी पाजारी, नातेवाईक यांना विचारणा केली असता त्या मुली कुठेही दिसत नव्हत्या असं त्यांनी सांगितलं. परंतु ते माकवणे कुटुंब राहत असलेल्या वरच्या मजल्यावर आणखी एक रूम भाड्याने होती. तेथे जाऊन पाहतात तर एका पाण्याच्या ड्रममध्ये त्या 8 वर्ष आणि 7 वर्षाच्या दोन्ही मुली सख्या बहिणी मृतदेह पाण्यात भरलेल्या ड्रममध्ये खाली डोके आणि वर पाय या अवस्थेत आढळून आले. हे पाहून पोलिसही गोंधळून गेले. परंतु कोणी केली या निरागस सख्या बहिणींची हत्या आणि काय दुश्मनी होती या निरागस कोवळ्या मुलींसोबत? माणुसकीला काळीमा फासणारी घटना काय आणि कुणी केली हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, माझं नाव योगेश आणि आपण पाहत आहात डिजिटल इंडियाची डार्क रियालिटी. राजगुरुनगरमध्ये राहणारे सुनील माकवणे हे कचऱ्याच्या घंटागाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करतात आणि त्यांची बायको ही छोट्याशा टपरीवर जाते आणि कुणाचे पण धुणे भांडे करून आपला कुटुंबाचा गाडा चालवते आणि आपल्या मुलांना सांभाळते. त्यांना एकूण 3 मुलं, 2 मुली आणि एक मुलगा. एक मुलगी 8 वर्षाची तर एक 7 वर्षाची शाळेत जातात. 25 डिसेंबर ख्रिसमसची सुट्टी असल्याने त्यांची आई नेहमीप्रमाणे तिच्या नवऱ्याला जेवणाचा डबा घेऊन जाते आणि दुपारी जेव्हा घरी येते तेव्हा त्यांच्या दोन्ही मुली तिला कुठेच दिसत नाहीत. ती शेजारी पाजारी विचारते, दुकानदारांना पण विचारते, त्या मुली दोन्ही पण दिसत नव्हत्या. तेव्हा शेवटी ती घाबरून आपल्या पतीला सांगते की आपल्या दोन्ही मुली कार्तिकी आणि दुर्वा या कुठेच दिसत नाहीत. मग पोलीस स्टेशनला जाऊन दोन्ही मुली अचानक बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवते. पोलीस चौकशीसाठी त्यांच्या घरी येतात, तेथील सर्व CCTV कॅमेरे चेक करतात. त्या दोन्ही मुली काही वेळ खेळताना दिसत होत्या आणि नंतर 10:30 ते 11च्या दरम्यान त्या खेळत होत्या आणि नंतर अचानक गायब झालेल्या. परंतु त्या ठिकाणी बाहेरचा व्यक्ती कोणी आलेला नव्हता. म्हणून पोलीस ते राहत असलेल्या घराच्या वर भाड्याने राहत असलेल्या खोलीत पाहणी करण्यासाठी जिन्याने वर जातात आणि तेथे व्यवस्थित पाहणी करतात. वरच्या रूममध्ये एक गादी, सिगारेट आणि काही कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते. पोलिसांनी अजून कसून चौकशी केल्यानंतर त्यांची नजर तेथे ठेवलेल्या एका निळ्या कलरच्या ड्रमवरती गेली. जवळ जाऊन पाहिले तर त्यांना धक्काच बसला, कारण ते दृश्य पाहून कुणाचेही मन हेलावून जाईल.
त्या ड्रममध्ये असं होतं तरी काय? त्या ड्रममध्ये त्या दोन्ही चिमुकल्या सख्या बहिणींची अमानुष हत्या करून कुणीतरी खाली डोके करून आणि वरती पाय करून या मृत अवस्थेत ठेवलेल्या होत्या. हे दृश्य पाहून पोलिसांच्याही काळजाचे ठोके वाढले होते आणि आतून मन खूप हेलावले होते. पोलिसांनी कसेतरी त्या दोन्ही डेड बॉडी पुण्यातील ससून रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. त्या रिपोर्टनुसार त्या 8 वर्षाच्या एका मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे उघड झाले. मग पोलिसांनी पुढील तपासाला वेग दिला आणि त्या वरच्या खोलीत राहणाऱ्या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी ऑपरेशन चालू केले. शेवटी कोण होता हा राक्षस ज्याने आपल्या कामवासनेसाठी त्या निरागस मुलींचा जीव घेतला? त्या ठिकाणी वरच्या रूममध्ये राहत असणारा भाडेकरू हा परप्रांतीय होता. अजय दास असे या आरोपीचं नाव आहे. तो एक परप्रांतीय असून एका हॉटेलमध्ये आचार्याचे काम करतो. पोलिसांनी त्याला हडपसरमधून तो पळून जाण्याच्या तयारीत असताना पकडून बेड्या ठोकल्या. या परप्रांतीयाचे वय 54 वर्षे असून तो आचार्य आहे. याच मुली राहत असलेल्या वरच्या मजल्यावरती भाड्याने राहतो. 25 डिसेंबर रोजी घरी कुणी नाही हे पाहून त्याने मुलींना चॉकलेटचे खाऊचे आमिष दाखवून आपल्या घरी वरती बोलवले आणि अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. परंतु ती मोठी मुलगी आरडाओरडा करत असताना तिची लहान मुलगी तिला पाहण्यासाठी वरती आली. आरोपीने तिला पाहता क्षणी त्याचे बिंग फुटेल म्हणून तिच्यावर देखील अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि आता त्या मुली बाहेर जाऊन तिच्या वडिलांना किंवा पोलिसांना सांगतील या भीतीने त्यांनी दोन्ही मुलींचा गळा दाबून हत्या केली आणि शेजारी ठेवलेल्या त्या पाण्याच्या ड्रममध्ये टाकून दिल्या. आरोपी अजय दास हा मूळ बांगलादेशचा रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले आहे आणि त्याने हा सर्व घडलेला प्रकार मान्य केला आहे आणि पोलिसांपुढे सांगितला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना जर या लहान मुलांना, या निरागस मुलांना देखील सोडत नसेल तर आपली न्यायव्यवस्था काय करत आहे? अशा नराधमांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे. यासाठी राजगुरुनगरमधील सर्व लोकांनी आज बंद पुकारला आहे आणि